नमस्कार मैत्रिणींनो, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण नवीन दगडाचा खलबत्ता वापरण्यायोग्य कसा करावा ते पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. बघा, नवीन दगडी खलबत्ता किंवा नवीन दगडाची कुठलीही वस्तू आणली तर त्यामध्ये दगडाचे बरेचसे कण अडकलेले असतात आणि आपण जर हा खलबत्ता स्वच्छ न करता वापरण्यात घेतला तर ते जे दगडाचे कण आहेत ते आपल्या खाण्यामध्ये जाऊ शकतात. त्यासाठी हा खलबत्ता स्वच्छ करणे खूप आवश्यक आहे. तर यामध्ये सगळ्यात आधी खलबत्ता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. नंतर यामध्ये भिजवलेले तांदूळ टाकून बारीक असे ठेचून घ्यायचे. नंतर ही तांदळाची जी पेस्ट आहे ती मुसळीला व खलबत्त्याला आतून बाहेरून मस्त छान रगडून रगडून चोळून घ्यायची आणि नंतर खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. बघा, आता एक वेळेस अशा पद्धतीने तांदूळ ठेचून घेतल्यावरती खलबत्ता वापरण्यायोग्य होतो का, तर नाही. तर यामध्ये 5 ते 6 दिवस दररोज काही ना काही ठेचत राहायचं आहे. जसं की भाज्याची देठे, बटाट्याची साले, फ्लावरची देठे, कोथिंबिरीची देठे किंवा पालकाची, मेथीची देठं किंवा कधीकधी भिजवलेली ज्वारी किंवा भिजवलेले तांदूळ, असं दररोज 5 ते 6 दिवस यामध्ये काही ना काही दररोज ठेचत राहायचं आहे. आणि ठेचल्यानंतर ती जी पेस्ट आहे ती खलबत्ता व मुसळीला आतून बाहेरून छान रगडून रगडून लावून घ्यायची आहे व नंतर खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. असं 5 ते 6 वेळा ठेचून घेतल्यानंतर तुम्ही बघू शकता खलबत्ता किती मस्त स्वच्छ झाला आहे. तर 5 ते 6 वेळा ठेचून झाल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी तेल आणि हळद मिक्स करून घेतलं आणि तेल आणि हळदची जी पेस्ट आहे ती मुसळीला व खलबत्त्याला आतून बाहेरून छान रगडून रगडून मस्त अशी चोळून घ्यायची आहे. परंतु 5 ते 6 वेळास यामध्ये तांदूळ वगैरे सगळं ठेचून घेतल्यानंतरच याला हळद लावायची. रात्रभर तसंच ठेवून द्यायचं व दुसऱ्या दिवशी आता खलबत्ता स्वच्छ धुवून घ्यायचा. भांडे घासण्याचं साबण व घासणीने खलबत्ता व मुसळी स्वच्छ घासून घ्यायची व नंतर धुवून घ्यायची. तुम्ही इथे बघू शकता नवीन खलबत्ता असल्यावरती आणि आता यामध्ये किती फरक पडला आहे. खलबत्ता खूपच मस्त स्वच्छ झाला आहे. तर आता खलबत्ता वापरण्यापूर्वी याचे पूजन करणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी खलबत्त्याचं पूजन करायचं, त्याला धूप दीप दाखवायचा, नैवेद्य दाखवायचा आणि नंतरच खलबत्ता वापरण्यासाठी घ्यायचा. कारण खलबत्ता किंवा केरसुनी किंवा चूल असो याला आपण लक्ष्मीचं स्वरूप मानत असतो आणि याचं पूजन केल्याशिवाय ह्या वस्तू वापरायला घ्यायच्या नाही.